नंदी. कोण म्हटलं नंदी? उभा राह, उभा राह.
राय बुवा लवकर
तूही तूही कॅमेरा घेऊन त्याचा फोटो काढ रे. ये बरोबर ये ना इकडे ते बरोबर बोलला.
हे समोर.
हुशारवंताची अवल्यात दिसून राहिला. बाप कॉम्प्युटर, माय कॅल्क्युलेटर, पोरग सॉफ्टवेअर. शंभराची नोट दे याले, नंदी सांगायची. क्या बात है. बक्षीस दोन पैकी एक घे. हे कोरं लेटर बुक आहे. माई माय मरण पावली एकवीस फेब्रुवारीले. मग मी तिच्या नावानं लेटर बुक वयाच काढल्या. पोट्ट्याले लिहिले दोन पैकी एक घे. हे आहे पंचवीस रुपयाचं नोट आहे शंभराची, दोन पैकी उचल.
मागचे बोल नका टाळ्या.
अरे थांब थांब, ये हे शंभर ही ने. असं करणं पा थांब थांब, हे लेटर बुक दे रे, अजून दे दोन तीन नोट राहू दे. त्या सोबत्याईले दे, त्याईले म्हणा बैल हो बोला ना. हे हे घे, दे त्याले चार, अजून दे एक
काय रसा लेटर काय केलं
लेटर बुक. पाच झाले ना, आणि देऊन टाक. आणि काही बोलत जा ना, लेका बैलच राहता काय, काही ना काहीतरी. अ हा इथं नको. हा काय रे, गव्हर्नमेंटची योजना होय काय साडी फुकट भेटते मतदान करण्यासाठी? बस पाहू नको डबल. त्याच्यात मा मायबापाचे फोटो आहेत, मा बायकोच आहे, पण मेली ते लाईन नको मारू. लोक बाया दिसले आता काही काही पोट्टे बायाच्याच कडे उभे राहतात. यायचं काही काम आहे का? हे झाकण कोणाचं आहे? यानं इकडे माणसं आहेत बसणं. आतापासून जर तू बापाच्या मांग राहत सावलीत तर काय प्रगती करशील? अबे त्या छप्पन इंचाच्या मांग नको राहू ना, इकून होय ना तू इकडे ये ना पब्लिक मध्ये. ते बाय बाया जवळ लेकरं बसेल आहेत, त्याचे कधी सुधरतील? बापच जाग्यावर नाही तर अवल्यात कुठून जाग्यावर राहीन? ते अवघे पोट्टे इथं आहे आणि ते ते घुसून राहिलं तिकडे. ज्या बाईनं लेकराले सोबत आणलं त्या बाईनं उभं राहा. एका बाईनं छोट्याशा बाळाला घेऊन आली, त्या बाईनं उभं राहा.
हॅलो दादा बंद ना.
राय उभी चटकन बाई, कशा भेकाळावं.
लेकरा
म्हणून कीर्तनाची गरज आहे. ज्या बाईनं लेकराले सोबत आणलं त्या बाईनं उभं राहा. आजीनं राहू नको, तिच्या मायनं.
लेकराच्या आईना
आजी तर चार पाच लेकरं घेतेत ना तू अंगावर, ते आजी कुठं मिर होत, तिच्या मायनं उभं राहा. सुना मोठ्या हुशार आहेत, अवघं वज देते बुडीच्या उरावर, जाय साचे मरतो लेकर. वा ये बाई लवकर करा हातवर. गोपाला गोपाला
देवकीनंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाल.
गोपाला गोपाला देवकी बाबा गोपाला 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 शाहू गोपाला
गोपाला गोपाल. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
जरा जोरात आवाज द्या. शहीद बिरसा मुंडा की.
जय.
शेडमाके साहेबांचा, शहीद शेडमाके साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा, तथागत भगवान बुद्धांचा, दारू पिणाऱ्या आपल्या बापाचा, बायको असताना दुसऱ्या बाईवर लाईन मारणाऱ्या हरामखोराचा.
जय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
बाई धन्यवाद. एकच लेकरू आहे की अजून आहे एक? एकच आहे. पोरगा आहे की पोरगी? पोरगा आहे. भाग्यवान आहेस तू. आणि तुला जर पोरगी असती, भाग्यवान म्हणजे पोरगी असती तर तू काय दलिंदर असती का?
हा माहिती
अहो पोरगा असो की पोरगी असो भाग्यवानच आहे. माय आहे ना, मायचं लेकरू. पोराले आणि पोरीले मार्केट सारखंच आहे. पण त्या गावात जास्त पोराले पोरगा झाला पाहिजे आनंद आहे बेटा की पोरगी? पोरग झालं पाहिजे. काऊन? तू तर पोरीची जात आहे. पोरग खरं कामाचं राहते की पोरगी? पण कधी दोन्ही कामाचे राहतात त्याच्याकडे लक्ष द्यावं लागते. लोक पोरगा झाला की बकरा कापतात. जसे तीर मारले साडी दे रे ताईले. धन्यवाद दीदी, तुम्ही लेकराले घेऊन आल्या, नाही तर लेकरं आजीच्या अंगावर. आजी शिवाय लेकरं राहतच नाही. आजकाल आजी जवळही लेकरं आहेत, ते आजी भाग्यवान आहे. थांब रे. ओ गलतीनं झाला काय तुझ्या मायले? ओ गलतीनं झाला काय तुझ्या मायले? भळभळ करू नको, उठ नाहीत तिथून. ते लेटर बुकी वापस घेईन तिथं येऊन. दुसऱ्याचं लेटर बुक तू काऊन घेत? साला गव्हर्नमेंटच्या योजना भट्ट्या भोळ करून टाकला तुम्ही लोकांना. बाबू दोन हजार चोवीस इलेक्शन चालू आहे, साडी दे. धन्यवाद. एकच कलर आला का रे अवघा? धन्यवाद बाळा.
टाळ्या.
काय काही बाया म्हणतील मले तर चार पोरी आहेत, मी काऊन नाही उभी राहिली. तू बी अक्कल आहे ना, जिले अक्कल आहे, जिले अक्कल आहे तेच आपल्या पोरा पोरीले शिकवण. जे बेअक्कल लोक आहेत ते शिकवणार नाहीत, फक्त भस भस पैदा करते. पोरगा पाहिजे, पोरगा पाहिजे. आता हे जिल्हा परिषद मेंबर मॅडम बाईच आहे ना, आणि बॉस आहे. आता प्रशाचं काय, खुर्ची गेली. आता खुर्चीचा कायदा गेला, आचारसंहिता. खासदार असला तरी व्हॅल्यू नाही, आमदार असला तुझ्या घरचा आचारसंहिता असं आहे. मला सांगा, बाई जिल्हा परिषद मेंबर, ग्रामपंचायत मध्ये बाया नऊची बॉडी असली तर पाच लेडीज चार जेंट्स, आणि दहावी बाई तुमच्या गावची बाई सरपंच आहे. काही माणसाला किंमत ठेवली की नाही? हे काहून असं झालं मालूम आहे? बायाले पोरीले पायाखाली तुळवलं. पण ते बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज आले म्हणून या दोन्ही बाया खुर्चीवर बसून आहेत. यायच्या खाली बसणार यायच्या कृपेनं, नाही तर तुमच्या नवऱ्याची ताकद नसती तुले ग्रामपंचायत मध्ये बसू दिलं असतं. त्या बाईच्या नवऱ्याची ताकद नसती की जिल्हा परिषद मध्ये मेंबर झालं असतं. हे सर्व मेहरबानी आहे शिवराया
आणि भीमराया दोघांनी झिजवली काया.
आहे दोघांचाही जगी गाजा वाजा, एक बहुजनाचा राजा एक विद्येचा राजा.
एक रे राजा
बाबू, जर हे महापुरुष आले नसते, शिवाजीराजे, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, अहिल्याबाई होळकर, माझ्या इमानानं बाबासाहेब आले नसते, संविधान आलं नसतं, तुमच्या बायकाईले तुमच्या नवऱ्यानं विधवा बाई इकडे ये ना, माणसाईत माणसाईत ये ना, तुम्ही पळून बसले काय माणसा राजा
शिवराया आणि भीमराया दोघांनी झिजवली काया. जगी एक रे जनाचा राजा ज्ञानी याचा राजा राया आणि भीमराया दोघांनी झिजवली काया.
आहे दोघांचाही जगी गाजा वाजा.
एक रे देता राजा
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की.
राजा शिवराया आणि भीमराया.
पोराईचा आवाज चांगला आहे बेटा. अरे शिवाजी राजानं स्वतःच राज्य निर्माण केलं, त्याची माय जिजाबाईनं साथ दिली. बाबा तुम्हाला लेकरं पैदा करायला महत्व देऊ नका. कुमारन कुमारी नसला की मळके तयारच होतात. काय नवल आहे? अरे आज तर विज्ञानानं एवढी प्रगती केली, एवढी प्रगती केली बाबू की फक्त बाई असली आणि तिली इच्छा असली की मला लग्न करायचं नाही पण मुलगा झाला पाहिजे. आता विज्ञानानं मेडिकलमध्ये तेही व्यवस्था आहे, टेस्ट टेस्ट ट्यूब बेबी.
म्हणजे मालकच पाहिजे असं नाही. दवाखान्यात होते, कारण माझा मुलगा डॉक्टर आहे, मला सांगत राहते तो की बाबा मुलगा मुलगी नसला तर तुम्ही गॅरंटीनं लोकाईले सांगा, बायकोची घटस्फोट द्यायची गरज नाही, तिलेच लेकरू होते, फक्त डॉक्टरची भेट घ्या. तुमच्या गावात एम बी बी एस एक डॉक्टर झाले, एक दोन बी एम एस आहे. माझाही मुलगा डॉक्टर आहे, हॉस्पिटल आहे, पण मा पोराला सांगितलं जास्त पैशाच्या मागं लागू नको, केवढी बिल्डिंग बांधली तरी कुत्र्याची मौत मरा लागते अवघ सोडून, काहीच नाही. कोणाचे हे घर?
देह हा कुणाचा
जगद्गुरु तुकाराम महाराजांनी लिहिला
त्याचा तोची जाणे तोची जाणे कुणाचे घर देह हा.
तोची माझ्या मुलानं त्यानं दर मंगळवार पैसे न घेण्याचा उपवास धरला. दोन वाजेपर्यंत मा मुलगा पन्नास शंभर पेशंट काढले तरी फी नाही घेत, आणि औषधी ते मेडिकलले आणून देतात ना ते एम आर लोक, तेही औषधी देते. त्याला सांगितलं तुझा बाप पैशाच्या मागं लागला काय, पण अडुसष्ट वर्ष झाले, सतरा हजार गावात गेलो मी आतापर्यंत. उद्याचा माझा सकाळी अकरा वाजता अकोल्यात आदर्श ग्रामपंचायत सरपंच, आदर्श बरं तीस टक्के कमिशन खाऊ नाही, आदर्श सरपंचाचा तेरा सरपंचाचा सत्कार लोकमतनं माझ्याकडून ठेवला. आता मला बोलावलं, मी उद्या सकाळी अकरा वाजता अकोल्यात. आता ड्रायव्हरला सांगितलं तू कार्यक्रम लावून दे, तबला वादक करतीन किंवा एखादं हुशार पोरग असेल तिथं बसून जाय, मग तू झोपून जाय, कारण मला पुन्हा साडेचारशे किलोमीटर जाणं आहे. म्हणून बाबू तू कर आराम. आता एखादा हुशार पोरग बसून दे. पोट्याले मोबाईल खूप समजते पण कामाचं कमी समजते, लफड्याचं जास्त समजते बाबू. तरुण पोराई नाही आता जास्त मोबाईलच्या मांग कमी लागा, पा अभ्यासाचं पा पोरं, ते बाकीचं कमी पा. बायाही नाही सांगतो, बायाही लोया हारी गेल्या मोबाईलच्या. अरे काही काही पोरीचे लफडे मोबाईलवर, ते चॅटिंगवर, ते काय म्हणतात, काय असते ते इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप. तीन लेकराची माय पाहून गेली एका माणसाचं आता, आणि तिचा नवरा दुसऱ्या बाई संग गेला. म्हणून कीर्तनाची गरज आहे. थांब ते लेटर बुक आण बर, कसाचे इकडे तिकडे फिरून राहिले ना आलाय. तुला काय साठी दिले बेबे? आण.
गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट योजना काढते, तुम्हाला किंमत नाही पोट्ट्यावर. ते मंगापासून लेटर बुकच फिरून राहिले. म्या काय साठी दिले की घरी जाऊन तू लिहिजो, तुम्ही इकड याच्याजवळ याच्याजवळून त्याच्याजवळ, तुमच्यापेक्षा यावं तुम्ही पाचही पोरी या समोरच्या, हे लायकीचे नाहीत ना.
या समोरच्या मुली.
क्या बात है. वंदे मातरम वंदे मात.
वंदे मातरम, वंदे मातरम,
बसा,
वंदे मातरम,
पायाखाली दाबजो आता, ते वर नको काढू, नाही तर तुमच्याही जोडून वापस घेईन आणि म्हाताऱ्या बायाले देईन.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम,
यायले फुकटाचं भेटलं ना,
वंदे मातरम.
त्याच्या बापानं कमावून ठेवलं ना धानापुरात, त्याची अवल्यात शिक्षणामध्ये फेल आहे. करा अभ्यास आता गावातला, कर कधी खोटा बोलील ना, भविष्याची तरतूद विमाचे एजंट ना तुम्ही आवडलं. रंगपंचमीत रंग टाकल्यापेक्षा, दिवाळीले फटाके फोडल्यापेक्षा एखादी विम्याची पॉलिसी काढा. कोणता टेबल नंबर चालू आहे? हे माणूस मेल्यावरही पैसे भेटते बायकोले, आणि जिवंत असला तरी भेटते. मग मी म्हणतो लग्नात फटाके फोडल्यापेक्षा, एकतीस डिसेंबरले मस्ती केल्यापेक्षा, शिवजयंतीत काही काही गावात शिवजयंती भीम जयंती धूम दारुआ फेकून धूम डीजेच्या समोर लागत लुंगी डान लुंगी डान लुंगी डान, दारव्हा पेताना नाचता, फटाके फोडता. अरे एक फटाका जर नाही फोडला ना ते एका गरीबाच्या लेकराले लेटर बुक दिल्या जाते. बाबू म्या गरिबी भोगेलाय, मले गरिबीनं लय शिकवलं, तुम्हालाही गरिबीनं शिकवलं, पण गरिबी आली तर लाजू नका आणि दोन पैसे जमा झाले तर माजू नका, मस्तीत लग्न करू नका. भिकार चोट व्हायचा धंदा आहे. सत्यपालनं माझं जे कीर्तन आहे पोथी पुराणावर नाही, समजल्या बायो? मी ते कधी बायाले सांगत नाही जे बाकीचे महाराज लोक सांगतात. आता नवीन नवीन महाराज महाराष्ट्रात येऊन राहिले आणि बायकाईले सांगून राहिले सकाळून चार वाजता उठा, तांब्याभर पाणी घेऊन जा, आणि चालल्या बायका सकाळूनच तांब्याभर पाणी घेऊन. ठाकू काय सत्यपाल तुझ्या अंगावर.
आता तांब्याभर पाणी टाकल्यानं काय फरक पडीन रे? देवावर पाणी टाकल्यानं फरक पडीन की झाडावर टाकल्यानं?
बोला बोला.
का रे? ये इकडे. कायच्यावर पाणी टाकल्यानं फरक पडील? झाडावर. हे भलत्या ठिकाणी टाकतात. दे त्याले पुन्हा लेटर बुक वापस. आणि आता जर लेटर बुक फिरवलं तर देणार नाही. हाताने इज्जत गमावतं लेखा. माणसाच्या हातात आहे आपली. मग झाडाले पाणी देणं महत्वाचं की झाडावर हु हा हु हा चान नमायाच्या माय नमाय तुया माय. बरं काय म्हणते समजती नाही. अरे तेलाची देवता, तेलाची देवता, केसाची देवता, दुधाची देवता, बकऱ्याची देवता.
तेलाची देवता, हाय.
काही काही मूर्ख लोक लेकराचे जावळे काढायचे आहेत. तुम्ही सांगा, थोडा फक्त विचार करा. लेकराचे जावळे काढायचे आहेत तर जावळे कापायच्या दिवशी देवाले बकर कापते. नाव कोणाचं बदनाम करतात? देवाचं. देव खाते काय? त्याच्या मंदिरात चोरी होते, देव म्हणते का कोणाला चोरी करू नको? देवाले जीव कोण घालते बाबू? पुजारी. गाडगे बाबा सांगत, देवाले जीव कोण घालते? पुजारी. देवाची आरती कोण करते?
बोला.
पुजारी. देवाले झोपवते कोण? पुजारी. त्याले जेवताही नाही येत, त्याले अंगही धुता येत नाही, त्याले झोपताही येत नाही. पण हे कोण करते सर्व? पुजारी. आणि पुजारी म्हणजे माणूस, म्हणजे देव कोण आहे? बरं, दिवा लावल्याशिवाय मंदिरातला देव दिसते का? मग दिवा लावते कोण? माणूस. आणि लाईटामुळं देव दिसते, म्हणजे लाईट कोणा लावला? माणसानं. मग.